नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण कुमार वराडे, निवासी नायब तहसीलदार तथा नोडल अधिकारी, आचारसंहिता कक्ष. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आपण आचारसंहिता कक्षामध्ये अ, दोन स्थिर सर्वेक्षण पथक नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये एक सावळेश्वर आणि दुसरा होनसळ फाटा. सदर पथक हे दोन शिफ्टमध्ये कार्यरत आहे, दिवस आणि रात्र. या अंतर्गत अ, गाड्यांची तपासणी करण्यात येते. त्यानंतर व्ही एस टी पथक अ, कार्यान्वित आहे, एकूण पाच व्ही एस टी पथकाअंतर्गत ज्या ठिकाणी अ, विविध राजकीय पक्षांच्या सभा, रॅली होतात, त्या ठिकाणी व्ही एस टी पथक हे अ, आचारसंहितेचं कुठं उल्लंघन होत नाही ना किंवा इतर खाजगी बाबी या संबंधाने अ, निगराणीसाठी जात असते. तिसरं पथक आहे एफ एस टी पथक, म्हणजेच भरारी पथक. एखाद्या ठिकाणी अ, काही आचारसंहिता भंगाबाबतची तक्रार प्राप्त झाली तर सदर तक्रारीच्या अनुषंगानं एकूण आपण आठ पथके नियुक्त केलेली आहे, चार पथके दिवसा आणि चार पथके रात्रीसाठी. तर सदर पथके तक्रारीच्या अनुषंगानं स्पॉटला जातात, अ, तेथे इन कॅमेरा चौकशी करतात आणि सदर अ, तक्रारीचं निराकरण अ, करतात. त्या अंतर्गत अ, एक व्ही व्ही टी पथक अ, म्हणजे व्हिडिओ विजिलन्स पथक आपण स्थापन केलेलं आहे. जे वेगवेगळे पथक आहे V S T, F S T यांच्याकडून जे व्हिडिओज येतात आपल्याकडे, त्या अ, व्हिडिओचं अ, सर्वेक्षण करून सदर व्ही व्ही टी पथक हे खर्च पथकास आपला अहवाल देते. अशा प्रकारे आपण अ, आचारसंहिता कक्षांतर्गत वेगवेगळे पथक स्थापन केलेले आहे. तसेच चोवीस तास कार्यरत असलेलं नियंत्रण कक्ष तहसील कार्यालयामध्ये सुरू आहे. त्यामुळे अ, निवडणूक शांततेत कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग न होता पार पाडावी यासाठी अ, माननीय निवडणूक निर्णय अधिकारी तसेच अ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच माननीय तहसीलदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज सुरू आहे.